हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Governor. Governor चा मराठीत अर्थ राज्यपाल, प्रशासक, संचालक किंवा संस्था प्रमुख होत आहे. Governor ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is appointed as a governor of Maharashtra. दुसरा वाक्य आहे, The governor recommended the President's rule in the state. तिसरा वाक्य आहे, The governor refused to accept the chief minister's resignation. चौथा वाक्य आहे, Who is the governor of the state? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.